झालंय. मी सचिन नामदेव कुचेकर. ह्या वाईन शॉपचा आम्हाला त्रास आहे. आमच्या लेडीज इथून ये जा करत्या संध्याकाळच्या, त्या गाड्या आडव्या तिडव्या लावलेल्या असतात. बाथरूमला जागा नाही. बाथरूम करायचं म्हणलं तरी आमच्या आणि हे वाईन शॉप शाळेच्या पासून 50 मीटर पण नाही आणि पोलीस स्टेशन पण 100 मीटरच्या पण आतमध्येच आहे.
कारवाई
तरी यांच्यावर काही कारवाई होत नाही.
इथं भांडणं तंडणं करतात, पाठीमागे येतात आमच्या सोसायटी मागे, बाटल्या दारू फोडतात, भांडणं करतात, आमच्या कड्या वाजवतात, आम्हाला त्रास देतात. आमचे लहान मुलं असतात घरात, आम्ही बायका असतो. मिस्टर आमचे रात्रीचे रिक्षावर जातात, आम्ही घरात कोण नसतं आणि आम्हाला खूप त्रास आहे.
आम्हाला बाहेर यायची सोय नाहीये. लोक इथं लघवी वगैरे करतात, बायकांना घेऊन रिक्षात बसतात असं सांगते.
गाड्या अशा पार्किंग करतात की लेडीजनी जावंच नाही त्याच्यामध्ये.
आमच्या मुली बाळी असतात, सगळे असतात. बोला तुम्ही आता.
सोसायटीमध्ये येतात, कंप्लेंट केली तरी पोलीस येत नाही, काय येत नाही. जागा आतमध्ये जायला नाही. आमच्या सोसायटीमध्ये संडास करतात, मुतारी केली, दारूचं दुकान खोलले तर दारू तिथं आहे का मुतारी? आमच्या इथे येतात नव्या पोरी असतात, हे असतात. आम्ही काम धंद्यानं आलो तर आम्हाला आतमध्ये जागा नाही. दक्षिणा घ्यायला पाहिजे. हा, दक्षिणा घेतली पाहिजे. आमच्या इथं पोरी आहे. दक्षिणा घेतली पाहिजे. हा, इथं काय दारूचं दुकान? हा.
दारूच्या बाटल्या घेऊन
आणि फोडतात.
आम्ही कारवाई केली नाही तर मोर्चा काढण्यात येईल, एवढं सांगा.
अमृत बार दारूच्या बाटल्या फोडतात. याच्यावर तक्रार
आम्ही कारवाई करणार आहे.
पोलीस घेत नाही तक्रार. नव्या पोरी आहे.
पोलिस तक्रार घेत नाही, ते इथं येऊन
रिक्षाच्या बायका इथं आमच्या कड्या वाजवतात रात्रीच्या येऊन.
अर्ध्या रात्रीला येतात.
तक्रार घेतली पाहिजे.
बार मधली मुलं आहे ना,
कड्या वाजवतात, दारू वाजवतात, लोक येऊन इथं करतात, लोक बाहेरची पण दादागिरी करतात.
रिक्षा लावली शिक्षकांनी.
Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी संगीता लांडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.